आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं आठवणी आणि अनुभव याचा भाग 14वा. या पुस्तकाचे लेखक आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे यांनी लिहिलेल्या आठवणींचं वाचन आपण ऐकत आहोत. त्या आठवणीतले कालच्या भागात आपण 5 मुद्दे ऐकले. यानंतरचे जे काही मुद्दे आहेत तर ते अनुभव लोकांनी तोंडी सांगितलेत, त्यातले जे काही त्यांच्या स्मरणात आहेत ते त्यांनी लिहिलेत आणि त्याचं वाचन आपण आता ऐकूया. स्वामींच्या चुलतीचे भाचे श्री वामनभाऊ जोशी हे सध्या उतारवयात आपल्या घरी एकटेच राहत असतात. प्रकृती अशक्त, दम्याचा विकार, घरचं उत्पन्न अगदी अल्प, पण स्वभावानं सरळ, एकमार्गी, सालस आहेत. आहे त्या परिस्थितीत संतोष मानणारे. त्यांच्या बंधूंकडून त्यांना काही मदत होते. स्वामीही त्यांना क्वचित अल्प स्वल्प मदत करतात. स्वामींचे जुने कपडे, बंड्या, टोप्या, पंचे ते आवडीनं स्वीकारतात आणि वापरतात. स्वामींच्या आईचा त्यांच्यावर म्हणजे वामनरावांवर फार लोभ. इतर मुलांना एक एक पेढा तर वामनभाऊंना तिच्याकडून 2 पेढे मिळावयाचे. स्वामीही आईची परंपरा लक्षात ठेवून त्यांना 2 साखरेचे खडे अथवा 2 पेढे प्रसाद म्हणून देतात. एकदा स्वामींजवळ एकच केळं होतं, तेव्हा स्वामींनी चाकून त्याचे 2 काप करून त्यांच्या हातावर ठेवले. ते पाहून वामनभाऊंचे डोळे प्रेमाश्रूंनी भरून आले. स्वामींबद्दल त्यांच्या मनात नितांत प्रेमादर आणि कृतज्ञता बुद्धी वसत आहे. वामनरावांच्या बिकट सांसारिक परिस्थितीत त्यांना स्वामींचं मार्गदर्शन आणि जिव्हाळ्याचं प्रेम ही अमृत संजीवनी आहे. त्यांना स्वामींनी एक आसन दिलंय आणि काही ग्रंथही दिलेत. मधून मधून मानसिक त्रास फार होतो, यावर काही उपाय सांगा असं स्वामींना त्यांनी विचारल्यावरून स्वामींनी त्यांना सांगितलं की अशा वेळी मी दिलेल्या आसनावर बसा आणि संजीवनी गाथा उघडून त्यातील जे सहज येतील ते 4 अभंग वाचा. याचा त्यांना फारच उपयोग होतो. केव्हाही मानसिक त्रास झाला म्हणजे स्वामींच्या या सांगण्याप्रमाणे ते करतात आणि त्यांना तत्काळ समाधान प्राप्त होतं.
8. सौ काशीताई फडके, जांभूळ आड, रत्नागिरी ही मावळंग्यास आपल्या आजीजवळ लहानपणापासून राहत असे. पावसेच्या शाळेत शिकत असता 3 वर्ष आप्पांकडेच राहत असल्यामुळे त्यांच्याशी चांगला परिचय होता. काशीताईंची आजी आणि आप्पांची आई या मावस बहिणी असल्यामुळं त्यांचं जाणं येणं बरंच असे. आप्पांजवळ म्हणजे स्वामींजवळ काशीताईनं उपासना मागितली. तिनं आपला ओढा मारुतीच्या उपासनेकडं असल्याचं सांगितलं. त्यावर स्वामींनी तुला पुन्हा केव्हा तरी सांगेन म्हणून सांगितलं. सुमारे 2-3 वर्षांपूर्वी ती एक दिवस गेली असता स्वामी तिला म्हणाले, हो खरंच तुला द्यायचं राहिलं ना. त्यावेळी तिच्या काहीच लक्षात आलं नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, तुला मंत्र द्यायचा आहे तो देतो. सौ काशीताईंचे बंधू गोविंदराव नरवणे यांना परमार्थाचा नाद नव्हता. ते स्वामींकडे गेले असताना स्वामींनी त्यांना देवाचं काहीतरी करीत जावं म्हणून सांगितलं. त्यांना स्वाभाविकच गुरुचरित्राचा सप्ताह करावा असं वाटलं. सप्ताह सुरू झाला. 5व्या दिवशी त्यांना स्वामींचं दर्शन घ्यावं अशी तीव्र उत्कंठा लागली, परंतु सप्ताह पुरा होई तो गाव न सोडण्याचा केलेला निश्चय पाळला पाहिजे म्हणून जाता येईना. मनाची तगमग सुरू झाली. शेवटी स्वामींच्या ठिकाणाकडं तोंड करून त्यांचं मनोमन दर्शन घेऊन नमस्कार करून पारायण सुरू केलं. स्वामींच्या दर्शनाचं समाधान त्यांना लाभलं. स्वामींच्या आईची मावस बहीण श्रीमती द्वारकुबाया म्हणजे स्वामींची मावशीच. लहानपणापासून आपला भाचा कसा आहे हे तिला माहीतच होतं, परंतु बरेच वर्षात भेट नाही आणि भाचा आता स्वामी म्हणून ओळखला जातो, लोक त्याला संत म्हणतात, त्याच्या दर्शनाला जातात वगैरे ऐकून तिला वाटलं आपणही त्याच्या दर्शनाला जावं. तिचं वय 90च्या पुढे. ती डोली करून आली. मावशी डोलीनं आलेली स्वामींना समजताच ते प्रकृती क्षीण असूनही डोलीजवळ गेले आणि स्वहस्तानं तिला धरून आपल्या खोलीत आणून आपल्या पलंगावर बसवून तिच्या पायावर मस्तक ठेवलं. तिला चमत्कारिक वाटलं, कारण आपण याच्या दर्शनाला आलो आणि हाच आपल्या पाया पडतो. ती म्हणाली, रामभाऊ हे काय, तू माझ्या पाया पडायचं नाहीस. स्वामी म्हणाले, मी माझ्या मावशीच्या पाया पडतो, तू मला आईप्रमाणे आहेस. उद्या इथं अभंग ज्ञानेश्वरी प्रकाशन समारंभ आहे, 2 दिवस रहा. सौ काशीताई फडके हिला स्वामींनी सांगितलं की तू माझ्याकडे येण्यापेक्षा आजीकडे जात जा, तिची शुश्रूषा करीत जा, त्यातच मला आनंद वाटेल आणि तुझंही कल्याण होईल.
स्वामींच्या केवळ दर्शनानंच काहींना आश्चर्यकारक अनुभव आल्याचं मी ऐकलंय. त्यातील 3 उदाहरणं इथं देत आहे. 9. गावखडी इथले डॉक्टर मामा रानडे यांच्याकडून ही माहिती मला मिळाली आहे. प्रभू देसाई म्हणून एक 14-15 वर्षांचा मुलगा गावखडीस मराठी 7वीत शिकत होता. तो शाळेत काही केलं जाईना. शाळेचं नाव काढलं की जीव देईन असं म्हणे. त्यावेळी त्याला स्वामींकडे नेण्यात आलं. त्यानंतर तो शाळेत नियमित जाऊ लागला. 10. सहस्रबुद्धे नावाचे एक MAचा अभ्यास करणारे गृहस्थ स्वामींचं नाव ऐकून होते, परंतु त्यांच्यावर श्रद्धा मात्र बसली नव्हती. उलट काही विकल्पच मनात नांदत होते. संस्कृत विषय घेऊन ते शांकर भाष्याचा अभ्यास करीत होते, परंतु अभ्यासाकडे लक्षच लागत नाही असं होऊ लागलं. त्यामुळे त्यांना निराशा वाटू लागली. स्वामींवर विश्वास नव्हता तरीही त्यांच्या दर्शनाला जाऊन यावं असं त्यांना एकदा वाटलं आणि ते एके दिवशी त्याप्रमाणे दर्शनाला गेले आणि काय चमत्कार, त्या दिवसापासून उत्तम प्रकारे त्यांचा अभ्यास होऊ लागला आणि ते चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाले. 11. श्री मधुसूदन गोपाळ जोशी, देऊळवाडा, मालवण यांनी आपला स्वतःचा अनुभव सांगितला. त्यांना 1953 पासून परमार्थाचा नाद होता. 1956मध्ये ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन झालं. त्यानंतर प्रकृती अशक्त होऊन कोणतंही काम आणि अभ्यास जास्त काळ करणं अशक्य झालं होतं. शिक्षणाची हौस असूनही प्रकृतीला ते झेपण्याची शक्यता वाटत नव्हती. स्वामींची माहिती याच वेळी मिळाल्यामुळं 1959मध्ये ते स्वामींच्या दर्शनाला गेले आणि यानंतर थोड्याशा अभ्यासानंही अभ्यासात आश्चर्यकारक प्रगती होऊ लागली आणि 1963मध्ये B.Ed.च्या परीक्षेत त्यांना प्रथम वर्ग मिळाला. स्वामींच्या कृपेनंच हे यश मिळालं अशी त्यांची पूर्ण श्रद्धा बसली आहे. आज इथेच थांबूया. आजच्या या भागात आपण या चरित्राचे लेखक आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे यांनी लिहिलेल्या आठवणीचा दुसरा भाग ऐकलात. उद्याच्या भागात आपण पावसचे श्रीयुत द. बा. मिराशी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.